नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. खंड 3, प्रकरण पहिले, विमत्तिछेदन प्रश्न. उपभाग 1. 5 आयतने निरनिराळ्या कर्माच्या फळाने अस्तित्वात आले आहेत, एकाच्या नाही. राजा म्हणाला, भंते, डोळे, कान, नाक, जीभ व त्वचा ही 5 आयतने निरनिराळ्या निरनिराळ्या कर्मफळामुळे उत्पन्न झालीत की एकाच कर्मफळामुळे उत्पन्न झालीत? महाराज, अनेक कर्मफळामुळे झालीत, एका कर्मफळामुळे नव्हे. भंते, कृपा करून उदाहरण देऊन सांगावे. महाराज, समजा एखाद्या शेतामध्ये 5 प्रकारचे बीज पेरले तर त्या विविध बीजांची फळे देखील विविध प्रकारची नाही का होणार? होय भंते, विविध प्रकारच्या बीजांचे फळे देखील विविध प्रकारचीच होतील. महाराज, याप्रमाणेच या 5 आयतनांची उत्पत्ती म्हणजे वेगवेगळ्या कर्माची फळे आहेत, एकाचीच नाही. भंते, आपण बरोबर सांगितले. उपभाग 2. कर्माची प्रधानता. राजा म्हणाला, भंते, सर्व मनुष्य सारखेच का होत नाहीत? कोणी अल्पायुषी तर कोणी दीर्घायुषी, कोणी आजारी आहे तर कोणी एकदम आरोग्य संपन्न, कोणी कुरूप तर कोणी फारच सुंदर, कोणी एकदम प्रभावहीन तर कोणी अत्यंत प्रभावशाली, कोणी दरिद्री तर कोणी खूप श्रीमंत, कोणी हलक्या जातीत जन्मले तर कोणी उच्च कुळात जन्मलेले, कोणी मूर्ख तर कोणी अतिशय हुशार, असे का व्हावे? स्थवीर म्हणाले, सर्वच वनस्पती एकसारख्या नाहीत असे का? काही आंबट, काही खारट, काही तिखट, काही कडू, काही तुरट आणि काही अत्यंत गोड असतात, असे का बरे?
भंते, बीजात भिन्नत्व असल्यामुळेच या वनस्पतींच्या चवीत भिन्नत्व दिसून येत असले पाहिजे, असा माझा अंदाज आहे. महाराज, बरोबर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मनुष्य मात्राचे आपापले कर्म वेगवेगळ्या असल्याकारणानेच ते सर्व एकसारखे नाहीत. कोणी अल्पायुषी तर कोणी दीर्घायुषी असे पाहण्यात येतात. महाराज, खुद भगवान बुद्धानेच म्हटले आहे की हे मानव जीव सर्वच आपल्या कर्माचेच फळे भोगत असतात. सर्व जीव आपल्या कर्मफळाचे स्वतः मालक आहेत. आपल्या कर्मफळानुसारच भिन्न भिन्न योनीत जन्मास येतात. कर्म हेच खरे नातेवाईक व कर्म हेच आश्रयस्थान आहे. कर्मामुळेच मनुष्य मात्राची अशी विभागणी झाली आहे. भंते, आपण बरोबर सांगितले. उपभाग 3. मनुष्याने सदैव प्रयत्नशील असावे. राजा म्हणाला, भंते, आपण म्हणाले होते की सद्यस्थितीत दुःखाचा नाश करण्यासाठी आणि भविष्यात येणाऱ्या दुःखास पायबंद घालण्यासाठी म्हणून आम्ही प्रव्रजित होतो. होय महाराज, असे सांगितले आहे. भंते, परंतु आपण प्रव्रजित होऊन भिक्षू बनता ते पूर्वजन्मीच्या कर्मफळामुळे की या जन्मी त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी? स्थवीर म्हणाले, महाराज, जे काही पूर्वजन्मीचे कर्मफळ लाभावयाचे ते आपोआपच लाभणार, परंतु जे काही दुःख निवारणाच्या दृष्टीने करणे शिल्लक आहे त्यासाठी येथून पुढचे प्रयत्न करावे लागणार आहेत. कृपा करून उपमा देऊन स्पष्ट करावे. महाराज, तहान लागल्यानंतर आपण एखादी विहीर किंवा तळे खोदावयास सुरुवात करता की काय, जेणेकरून पाणी प्यावयास मिळावे? नाही भंते. महाराज, याप्रमाणेच पूर्वजन्मीचे कर्मफळ तर आपोआपच लाभणार, परंतु जे काही दुःख निवारण्याच्या दृष्टीने करणे शिल्लक आहे त्यासाठी येथून पुढचे करावे लागणार आहे. कृपा करून दुसरे उदाहरण देऊन सांगा.
महाराज, भूक लागल्यानंतर आपण शेतीची मशागत, धानाची पेरणी, कापणी करावयास सुरुवात करता की काय, जेणेकरून भात खाण्याकरिता मिळावा? नाही भंते. महाराज, याप्रमाणेच पूर्वजन्मीची फळे तर आपोआपच मिळतात, परंतु दुःख निवारणाच्या दृष्टीने करणे शिल्लक आहे त्यासाठी या जन्मात प्रयत्न करावयाचे असतात. कृपा करून पुन्हा उदाहरण देऊन समजून सांगावे. महाराज, आपल्या विरुद्ध युद्ध सुरू झाल्यानंतर आपण खंदक खोदणे, तटबंदी उभारणे, दीपस्तंभ उभारणे, बुरुज बांधणे, सैन्यासाठी धान्याची जमवाजमव करणे, हत्ती घोड्यांना शिकवणे देणे, रथ, धनुष्य, तलवारी तयार करणे इत्यादी कामे करण्यास आपण सुरुवात करता की काय? नाही भंते. महाराज, याप्रमाणेच पूर्वजन्मीची फळे तर आपोआपच मिळतात, परंतु जे काही शिल्लक आहे त्याच्या पूर्तीसाठी खरे प्रयत्न याच जन्मात करावयाचे असतात. भगवान बुद्धाने देखील म्हटले आहे की प्रसंग पाहून बुद्धिवान माणसाने असेच कार्य करावे की जेणेकरून त्यामुळे आपले हित होईल. जो मूर्ख गाडीवान विस्तीर्ण व सरळ मार्ग सोडून आडमार्गाने, खाच खडक्याच्या मार्गाने आपली गाडी हाकून त्यामुळे गाडीचा कणा मोडून तो संकटात सापडतो, तद्वत हे मूर्ख व दुबळ्या मनाचे लोक सद्धर्माकडे दुर्लक्ष करतात आणि अधर्माच्या नादी लागून मृत्यूच्या जबड्यात जाऊन पडल्यावर आपला नाश पाहून पराभव पत्करून अंतःकरणात दुःखी होतात. ह्याची जाणीव ठेवून शहाण्या माणसाने दृढतापूर्वक कार्यसिद्धीकरिता सतत प्रयत्नशील राहावे. उपभाग 4. स्वाभाविक अग्नी आणि नरकीय अग्नी. राजा म्हणाला, भंते, तुम्ही लोक सांगत असता की स्वाभाविक अग्नीपेक्षा नरकीय म्हणजे नरकाचा अग्नी अधिक प्रखर आहे. स्वाभाविक अग्नीमध्ये एखाद्या लहान दगड टाकला असता तो दिवसभर फुंकल्या जाऊन देखील नष्ट होत नाही, परंतु नरकीय अग्नीत पडून मोठमोठे दगड ही त्याच क्षणी भस्म होऊन जातात. यावर माझा मुळीच विश्वास बसत नाही. शिवाय तुम्ही लोक असेही म्हणता की ज्याचा तेथे पुनर्जन्म होतो ते त्या नरकी अग्नीत हजारो वर्षेपर्यंत फक्त राहून देखील नाश पावत नाहीत. याही विधानावर माझा मुळीच विश्वास बसत नाही.
स्थवीर म्हणाले, महाराज, सुसर, कासव, कुंभीर, मोर व कबूतर यांच्या माद्या लहान लहान अंडे खात नाहीत का? होय, खातात. ते खडे त्यांच्या पोटात जाऊन पचत नाही का? होय भंते, पचून त्याचे पाणी पाणी होते. मग त्यांच्या गर्भातील पिले सुद्धा पचतात का? कारण ते देखील त्यांच्या पोटातच असतात. नाही भंते, पिले पचू शकत नाही. ते का? भंते, मला असे वाटते की आपल्या कर्माच्या परिणामामुळे त्या गर्भस्थ पिलांचा नाश न होता ते नाशापासून आपली सोयीस्कर सुटका करून घेतात. महाराज, याप्रमाणेच त्यांचे कर्मफळ असे असल्या कारणाने नरकीय अग्नीत उत्पन्न होणारे जीव तेथे हजारो वर्षपर्यंत पकत राहतात, परंतु नाश पावत नाहीत. तेथेच त्यांचा पुनर्जन्म होतो, तेथेच त्यांची वाढ होते व मृत्यूही पावतात. भगवान बुद्धांनी सुद्धा म्हटले आहे की जोपर्यंत त्यांचे पापकर्म संपत नाही तोपर्यंत त्यातून त्यांची सुटका नाही. कृपा करून पुन्हा उदाहरण देऊन स्पष्ट करा. महाराज, सिंह, वाघ, चित्ता आणि कुत्रा यांच्या माद्या अत्यंत कठीण हाडे व कठीण असे मांस खातात की नाही? होय भंते, खातात. मग अशी कठीण हाडे त्यांच्या पोटात व जठरात गेल्यावर पचून नष्ट होतात की नाही? होय भंते, पचून नष्ट होतात. मग त्यांच्या पोटातील गर्भस्थ पिल्ली सुद्धा नष्ट होतात का? नाही भंते. ते का? भंते, मला असे वाटते की आपल्या कर्माच्या परिणामामुळे त्या गर्भस्थ पिल्लांचा नाश न होता ते त्या नाशापासून आपली सोयीस्कर सुटका करून घेतात. महाराज, याप्रमाणेच त्यांचे कर्मफळ तसे असल्या कारणाने नरकीय अग्नीत जन्मास येणारे जीव तेथे हजारो वर्षेपर्यंत पकत राहतात, परंतु नाश पावत नाहीत. तेथेच त्यांचा पुनर्जन्म होतो, तेथेच त्यांची वाढ होते व ते मृत्यूही पावतात.
भंते, कृपा करून पुन्हा उदाहरण देऊन सांगा. महाराज, सुकुमार क्षत्रिय स्त्रिया सुकुमार ब्राह्मण किंवा सुकुमार अमीर उमराव स्त्रिया करडे पदार्थ किंवा करडे मांस खातात की नाही? होय भंते, खातात. महाराज, मग असे कठीण पदार्थ त्यांच्या उदरात जाऊन पचतात की नाही? होय भंते, पचतात. मग त्यांच्या उदरातील गर्भस्थ मुले सुद्धा पचतात का? नाही भंते, ते शक्य नाही. ते का म्हणून? भंते, मला वाटते की आपल्या कर्माच्या परिणामामुळेच त्या बालकांचा पचून नाश न होता त्या नाशापासून त्यांचे अस्तित्व कायम राहते. महाराज, बरोबर. या उदाहरणाप्रमाणेच नरकीय प्राण्यांचे कर्मफळ तसे असल्याकारणानेच नरकीय अग्नीत जन्मास येणारे जीव हजारो वर्षे पर्यंत तेथे पकत राहतात, परंतु त्यांचा नाश होत नाही आणि तेथेच त्यांचा पुनर्जन्म होतो आणि तेथेच पुन्हा त्यांची वाढ होते व तेथेच पुन्हा त्यांना मृत्यू येते. जोपर्यंत त्यांचे तसे कर्मफळ नाश होत नाही तोपर्यंत त्याचे हे जीवनचक्र सतत चालू राहते. भंते, आपण उत्तम रीतीने समजून सांगितले. उपभाग 5. जगाचा आधार कोणता? राजा म्हणाला, भंते, तुम्ही लोक म्हणता की पृथ्वी पाण्यावर थांबली आहे, पाणी हवेवर थांबले आहे आणि हवा अंतराळावर थांबली आहे. या विधानावर सुद्धा माझा विश्वास बसत नाही. स्थविराने धम्मकरणात म्हणजे भिक्षापात्रात पाणी घेऊन मिलिंद राजास समजून सांगितले. महाराज, जसे या पाण्यास हवेचा आधार आहे तसेच त्या पाण्याला सुद्धा हवेचा आधार आहे. भंते, फार छान. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.